नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. अद्वैत आणि कलामधील सर्व गैरसमज आता मिटणार आहेत आणि स्वाभिमानाने घर सोडून जाणाऱ्या कलाला अद्वैत स्वतः तिचा पदर धरून थांबवणार आहे. एवढंच नाही तर अद्वैत हा खरेंच्या घरी जाऊन दिनकर आणि संगीताची हात जोडून माफीसुद्धा मागणार आहे. ते कसं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत मालिकेत आपण पाहिलं की राहुलचे घाणेरडे रूप समोर आल्यानंतर अद्वैत स्वतःला रूममध्ये कोंडून घेतो. तो खूप रडत असतो, त्रास करून घेत असतो. तेव्हा सर्वजण अद्वैतला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. काही वेळानंतर अद्वैत दरवाजा उघडतो तर कला लगेच आतमध्ये येते आणि अद्वैतला म्हणते की तुझ्या मनातील घालमेल मी समजू शकते रे, परंतु प्लीज स्वतःला असा त्रास करून घेऊ नकोस. तर अद्वैत म्हणतो, तू जिंकलीस कला, माझा भाऊ माझ्याशी असं वागेल याचा मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता, परंतु माझा विश्वास हरला. खाली तू जे काही सांगितलंस ना, जे पुरावे दाखवले ते सगळं काही खरं होतं, तुझी काही एक चूक नव्हती. म्हणून अद्वैत लगेच स्वतः हात पुढे करून कलाला कॉंग्रॅच्युलेशन करतो. तर कला खुश होते. अद्वैतच्या डोळ्यासमोर सर्व काही भूतकाळ येऊन उभा राहतो. राहुलने त्याच्या पाठीत कसा खंजीर खुपसला म्हणून अद्वैत चिडचिड करत असतो आणि मला सहानुभूती दाखवण्याची काही एक गरज नाहीये, मी स्वतःला सांभाळू शकतो, प्लीज मला एकट्याला सोड, असं म्हणत अद्वैत लगेच कलाला रूमबाहेर काढून देतो. तेव्हा कलाला सुद्धा वाईट वाटत असतं आणि अद्वैतचा रागसुद्धा येतो. त्यानंतर कला तिची बॅग भरते आणि आबांच्या रूममध्ये येते. तेव्हा आबा विचारतात, सुनबाई एवढ्या रात्री बॅग घेऊन तुम्ही कुठे निघालात? तेव्हा कला म्हणते, आबा मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं, मी हे घर सोडून जातीये. तर ते ऐकून आबांना तर मोठा धक्काच बसतो. आबा विचारतात, पण का, तुला कोणी काही बोललं का कला? आता तर सगळं काही अगदी स्पष्ट आहे ना, सगळी चूक त्या राहुलची होती, तुझा यात काही एक दोष नाहीये. त्यावर कला म्हणते, आबा मला माफ करा, परंतु हा निर्णय माझाच आहे. आता या घरात मी नाही थांबू शकत आणि तुम्हीसुद्धा मला अडवण्याचा प्रयत्न करू नका. म्हणून कला आबांचे आशीर्वाद घेते व लगेच बॅग घेऊन घर सोडून जाण्यासाठी निघते. तर आबा मोठ्यानेच ओरडत असतात की कला थांब, असं घर सोडून जाऊ नकोस. परंतु कला मात्र काही एक ऐकायला तयार नसते. त्याच वेळेला अद्वैत बाहेर येतो आणि कलाला विचारतो, कुठे निघालीस? कला सांगते की मी माझ्या घरी जातीये. आबा विचारतात, कला असं काय बोलतेस तू, हे तुझं पण घर आहे ना? कला सांगते, नाही आबा, मी अद्वैतला प्रॉमिस केलं होतं की मी स्वतःला निर्दोष सिद्ध करून दाखवेन आणि ते मी करूनसुद्धा दाखवलं. आता इथे राहण्यात काही एक अर्थ नाहीये. तर अद्वैत विचारतो, मी काय सांगितलं होतं, जर तू स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकली नाहीस तर या घरातून निघून जा, परंतु आता तर तू सगळं काही सिद्ध करून दाखवलंस, मग तरीही तुला हे घर सोडून का जायचं आहे? तेव्हा कला विचारत असते, मिस्टर अद्वैत चांदेकर, आता तरी तुझ्या हे लक्षात आलंच असेल ना की मी तुला कुठल्याही प्रकारचा धोका दिला नाहीये. तू माझा आणि माझ्या कुटुंबाचा सर्वांसमोर खूप अपमान केलास. त्यानंतर या घरात राहण्यात आता काही एक अर्थ नाहीये. आबा, एवढं सगळं होऊनही तुमच्या नातवाला हेच वाटतं की अजूनही मी त्याची मजाक उडवत आहे. मी या घरची सून होण्याच्या लायकीचीच नाहीये. तर अद्वैतसुद्धा चिडूनच म्हणतो, हो नाहीये तू या घरची सून होण्याच्या लायकीची, पण हे माहिती असताना सुद्धा मी तुझ्याशी लग्न केलंच ना, तुझ्यासोबत नातं जोडलं. मी जे काही केलं ते आबांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या सांगण्यानुसार, माझ्या कुटुंबाचा मान जपण्यासाठी केलं. परंतु आता तू माझी जबाबदारी आहेस, तू माझी बायको आहेस. तर कला चिडूनच विचारते, मी स्वतः तुला या बंधनातून मुक्त करत आहे ना, मग काय प्रॉब्लेम आहे तुझा? त्यावर अद्वैत सांगतो, कारण हा अद्वैत चांदेकर असा जबाबदारी सोडून पळत नाही, तर तो जबाबदारी पूर्ण करतो. मी एवढा पण नीच नाहीये. त्यावर कला म्हणते की मलाही तुझ्या अशा उपकारांची गरज नाहीये, मी स्वतःचा सांभाळ करू शकते. म्हणून कला ही घर सोडून जाण्यासाठी निघते. तर अद्वैत लगेच कलाचा पदर धरून ओढतो. ते पाहून कलाला मोठा धक्काच बसतो. कला विचारते, अद्वैत हे काय करतोयस तू? तर अद्वैत म्हणतो, काहीही झालं ना तरी मी तुला हे घर सोडून जाऊ देणार नाही. कला विचारते, तुझा प्रॉब्लेम नक्की काय आहे? तर अद्वैत म्हणतो, प्रॉब्लेम मला नाही, तुला नाही, तर तुझ्या कुटुंबाला होऊ शकतो. कारण लग्न झाल्यानंतर पण तू असं माहेरी जाऊन राहशील तर एकदा याचा विचार केलास का? लोक तुझ्या कुटुंबाला, आई वडिलांना किती टोमणे मारतील. आबा म्हणतात, कला, अद्वैत अगदी बरोबर बोलत आहे. तर अद्वैत म्हणतो, मीडियावाल्यांना जर हे कळलं ना तर प्रश्नांची लिस्ट घेऊन ते माझ्या घराबाहेर येऊन उभे राहतील. कला म्हणते, अच्छा, म्हणजे तू लोक काय म्हणतील याचा विचार करून मला इथे थांबायला सांगतोस, म्हणजे अजूनही तुला असंच वाटतं ना की मी या घरची सून होण्याच्या लायकीची नाहीये? मग मी तरी तुझा विचार का करू आणि तू सुद्धा माझ्या कुटुंबाचा विचार करू नकोस. मी ढाल बनून त्यांच्या पाठीशी उभी राहू शकते आणि कुठलंही संकट त्यांच्यावर मी येऊ देणार नाही. परंतु अद्वैत लगेच कलाच्या हातातील ती बॅग हिसकावून घेतो. आबा म्हणतात, कला अगं माझ्यासाठी, अद्वैतसाठी तरी थांब ना, नको जाऊस घर सोडून. तेव्हा कलाला लगेच दिनकरचे बोलणे आठवतात की माझी मुलगी कधीही हार मानणार नाही. तेव्हा अद्वैत हा घरातील नोकराला आवाज देत कलाचे सामान पुन्हा तिच्या रूममध्ये ठेवायला सांगतो.
तेव्हा कला डोळे पुसत अद्वैतच्या समोर येते आणि म्हणते की ठीक आहे, मी हे घर सोडून नाही जात, परंतु आज आत्ता मला आईबाबांच्या घरी जाणं खूप गरजेचं आहे, कारण आत्तापर्यंत आईबाबांना राहुल आणि नैनाताईबद्दल सगळं काही कळलं असेल, माहिती नाही त्यांची काय अवस्था झाली असेल. नैनाताई प्रेग्नंट असल्यामुळे पुन्हा एकदा तिचं लग्न मोडलं, त्यामुळे मला काहीही करून तिकडे जायलाच हवं. तेव्हा अद्वैत म्हणतो, ठीक आहे कला, मी पण तुझ्यासोबत येतो. ते पाहून आबा खुश होत म्हणतात, अद्वैत हे पाहून तर मला खूप आनंद होत आहे की या परिस्थितीमध्ये तू कलाची साथ देत आहेस, असाच नेहमी तिच्या पाठीशी उभा राहा. तर अद्वैत लगेच कलाला गाडीत बसवतो आणि खरेंच्या घरी घेऊन जाण्यासाठी निघतो. तर कला खुश होते. त्यानंतर इकडे चाळीतील सर्व बायका संगीताच्या घरी जमलेल्या असतात. संगीता मात्र मान खाली घालून खूप रडत असते. त्याच वेळेला नैना घरी येते. तर संगीता विचारते, काय झालं, राहुल काय म्हणाला, चांदेकरांना सत्य समजलं का? तर नैना फक्त आणि फक्त रडतच असते. तेव्हा लगेच शेजारच्या बायका म्हणत असतात की काय बोलणार ती, तोंड काळं केलं तुझ्या नैनीने, अगं काय संस्कार केलेस तू तुझ्या मुलीवर. मी तर म्हणते अशा मुलींच्या आई वडिलांनी पाण्यात उडी मारून जीव द्यावा, त्यांच्यामुळे आपल्या चाळीची सुद्धा खूप मोठी बदनामी झाली आहे, यांच्याशी सगळे काही संबंध तोडायला हवे, या कुटुंबाला वाडीत टाकायला हवं, असं म्हणत त्या सर्व बायका आता तेथून निघून जातात. संगीता खूप रडत असते. त्याच वेळेला अद्वैत आणि कलासुद्धा बाहेर आलेले असतात. सर्व काही ऐकून त्यांनाही मोठा धक्का बसतो, खूप वाईट वाटत असतं. तर संगीता लगेच नैनाची कॉलर पकडत तिला खूप मारू लागते, जाब विचारू लागते. तर कला आतमध्ये येऊन संगीताला अडवते. फक्त यामध्ये नैनाताईची चूक नाही तर राहुलसुद्धा या सगळ्याला जबाबदार आहे, म्हणून कला ही संगीताला समजावते. तर अद्वैत म्हणतो, माझासुद्धा खूप मोठा गैरसमज झाला होता, हा सर्व तुमच्या कुटुंबाचा एक प्लॅन आहे असं मला वाटत होतं, परंतु नैनाला पळवून नेणारा तर माझा भाऊ होता, मला खूप लाज वाटतीये. म्हणून अद्वैत लगेच दिनकर आणि संगीतासमोर हात जोडून त्यांची माफी मागत असतो की मी चुकलो, तुमचा सर्वांसमोर अपमान केला, मला माफ करा. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.